हाय फ्रेंड्स, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये सुंदर अशी डिझाईन बघणार आहोत आपण डॉल केकची. half kgच्या केकमध्ये किंवा मग आपण टीनमध्ये केक बेस बेक करून घेतलेला आहे आणि मग नंतर पुन्हा त्याच्या बघा मी कशा पद्धतीने मस्त अशा लेअर करून घेतलेल्या आहे. जवळजवळ 5 लेअर करून घेतलेले आहे. अगोदरची खालची लेअर मी जशाला तशी ठेवली, वरच्या ज्या 4 लेअर केल्या होत्या तर त्याच्या छोटी मोठी छोटी छोटी या पद्धतीने लेअर व्यवस्थित कट करून घेतल्या आणि मस्त केक असा आयसिंग करून घेतला, एकावर एक छान ठेवला. आता कसं होतं डॉल केकमध्ये सुरुवातीला आपण जेव्हा आपण मधून आयसिंग करत असतो लेअरवर लेअर ठेवून थोडीशी क्रीम कमीच यूज करायची, कारण थोडासा केक हा टॉलमध्ये किंवा उंच असा झालेला असतो, तर त्यामुळे ते लेअर थोडेसे जास्त सटकण्याची भीती असते. त्यामुळे थोडेसे कमी कमी क्रीम टाकूनच स्पॉन्ज घेता वेळेस थोडासा जास्त घ्यायचा की जेणेकरून आपलं अर्धा किलोचं जे वजन आहे केकचं तर ते ॲक्युरेट होतं. आणि डॉल केकमध्ये शक्यतो जास्तीच क्रीम यूज होती बाहेरच्या साईडनं, आतमधून त्यामुळं कमी यूज करायची आणि बाहेरच्या साईडनं भरपूरशी क्रीम अशी यूज होते. तर मस्त असे छान पद्धतीने आयसिंग करून घेतला. घेतल्यानंतर जवळजवळ 1 तास केक सेट करून घेतला छान फ्रीजमध्ये. आणि मग जे नूर 11 नंबरचं जे रोज नोझल आहे तर त्यांनी अशा छान पेटल बनवून घेतल्या. फक्त खालच्या साईडनं सीचा आकार द्यायचा आणि सुंदर अशा पेटल बनवून घ्यायच्या. आता पेटल देताना तुम्ही थोड्याशा मोठ्या पण बनवू शकता. आता न्यू 11 नावाचं नंबरचं हे रोज नोझल आहे, यामध्ये 2 साईज अवेलेबल असतात. एक मधली साईज यापेक्षा थोडी मोठी असते आणि त्यामध्ये अजून सुंदर मोठ्या फ्लावरचं पण नोझल असतं. त्या जर नोझलने तुम्ही केलात तर त्याने सुद्धा खूप मोठ्या मोठ्या पेटल दिसतात आणि सुंदर असा डॉल केक रेडी करून घेतला. कस्टमरलाही खूप आवडला. आता तुम्हाला आवडला का? आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एक नवीन डिझाईन घेऊन येऊया, तोपर्यंत बाय.